नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात एम के मराठी न्यूज. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जवळगाव येथील शेकडो मराठा बांधव आरक्षण रॅलीत झाले सहभागी. दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्याच्या हिमायतनगर तालुक्यातील जवळगाव येथील शेकडो मराठा बांधव संघर्ष योद्धा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या चलो मुंबई चलो मुंबई या आरक्षण रॅलीत सहभागी होण्यासाठी आंतरवाली सराटीत दाखल झाले आहेत. या रॅलीत पुण्यातील चाकण एम I D C परिसरात सकाळी नऊ वाजेपासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत पुण्यातून बाहेर पडण्यासाठी वेळ लागला होता. यावेळी पुण्यातील हजारो मराठा समाज बांधवांनी संघर्ष योद्धा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांचे जागोजागी जंगी स्वागत करण्यात आले होते. या रॅली दरम्यान रॅलीतील सर्व मावळ्यांची जेवणाची, नाश्ता पाण्याची उत्तम सोय करण्यात आली होती. रॅली दरम्यान जवळगाव येथील मावळ्यांनी हर्षाने रॅली सहभागी झाल्याचा नाचून आनंद साजरा केला. संघर्ष योद्धा क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांनी शिवनेरी गडावर जाऊन मी आझाद मैदान येथे जात आहे, येताना आरक्षणाचा गुलाल घेऊन येईल किंवा माझी चिता तेथे लागेल अशी शपथ घेऊन शिवनेरी गडाची माती भाळी लावून शिवरायाचा मावळा पुन्हा एकदा मराठा आरक्षण रॅली घेऊन लढाईसाठी मैदानात उतरला आहे. एम के मराठी न्यूज करिता सटवाजी पवार सर जवळगावकर, प्रतिनिधी, हातगाव, हिमायतनगर. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.